नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपल्यासमोर माझ्या अनाहूत या कादंबरीचे सहावे प्रकरण परिश्रम हे सादर करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्तींशी इतर कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. फॅक्टरीत जाण्यासाठी मी वेस्पा स्टँडवरून काढत असतानाच विनय एक मिनिट असं म्हणत कविता आली. आता काय? काही नाही. सविता जे काही तुला बोलली त्याबद्दल मी तुझी क्षमा मागते. म्हणजे? ती बोलली आणि क्षमा मागते तू? कविता, असल्या बोलण्याने मला काहीही फरक पडत नाही, पण तू जरा कणखर बन. उद्या तुला हा व्यवसाय सांभाळायचा आहे, तेव्हा दरवेळेस डोळ्यात पाणी आणून आणि क्षमा मागून चालणार नाही, असं म्हणून आणि तिला विचारात पाडून मी सरळ फॅक्टरीत गेलो. तिथे दिवाणजींनी ऑफिसमध्ये माझी तात्पुरती राहण्याची व्यवस्था केली होती. हा माणूस खरंच चौफेर लक्ष ठेवणारा होता. मला बघून कामगारांना जवा जरा नवल वाटलं, कारण बशीर प्रकरणाचा शेवट त्यांना पण कळला होता. पण सर्व सुरळीत होईपर्यंत मी रात्री येथेच येणार हे ऐकल्यावर त्यांना पण बरं वाटलं. काही लागल्यास आम्हाला सांगा असे म्हणून ते आपापल्या घरी गेले. पावसाची लक्षणं दिसत होती. तशी काही शक्यता दुपारी तरी वाटत नव्हती. ढगाळ वातावरण बघून मला अचानक बात्रांची आठवण आली. आता ते काय करत असतील, माझा ठाव ठिकाणा, मी काय करत आहे याची त्यांना कल्पना असेल का, असा विचार करत मी झोपी गेलो. सकाळी माझं सर्व आठ वाजताच आटोपलं होतं. नऊ वाजता दिवाणजी आले. एव्हाना काम सुरू झालं होतं.
मी त्यांच्याबरोबर फिरून उगाच आपलं हे काय आहे ते काय आहे याला काय म्हणतात असं काहीतरी जुजबी प्रश्न विचारत होतो. ते पण बिचारे न कंटाळता माहिती देत होते. दहाच्या ठोक्याला गेटमधून व्हाईट अँबॅसेडर आत आली आणि त्यातून कविता उतरली. तिला बघताच सर्व कामगार उत्स्फूर्तपणे गाडीभोवती गोळा झाले आणि टाळ्या वाजवून त्यांनी तिचं स्वागत केलं. दिवाणजी लगबगीने तिला घेऊन ऑफिसमध्ये गेले. अर्थात मागोमाग मी पण गेलो. आता ते ऑफिस कम स्लीपिंग रूम झालं होतं. त्या पसाऱ्याकडे आणि माझ्याकडे एक नाराजीचा दृष्टिक्षेप टाकून तिने दिवाणजीकडून काय बोलायचं आहे याची माहिती करून घेतली आणि आम्ही सर्व परत बाहेर आलो. कामगार अजून गाडीपाशीच होते. तिला कदाचित परत जायचं असेल या विचाराने ते बाजूला होऊ लागताच तिने हातानेच त्यांना थांबण्यास सांगितलं. कवितानी बोलायला सुरुवात केली. खरं तर मी तुम्हा सर्वांशीच बोलायला आली आहे. फॅक्टरीची परिस्थिती तुम्हाला पूर्ण माहिती आहेच, पण आपले नवीन मॅनेजर आणि दिवाणजींनी काल खूप धडपड करून यश कंपनीची ऑर्डर पूर्ण करण्याचं ठरवलं आहे. याने आपले सर्व प्रश्न सुटतीलच असं नाही, पण फॅक्टरी सुरू राहील हे नक्की. मला आत्ताच्या घटकेला तुमची मदत पाहिजे. दीदी, तुम्ही फक्त सांगा, एक कामगार उत्स्फूर्तपणे म्हणाला. ऑर्डर पूर्ण होईपर्यंत पैशाची कमतरता जाणवणार आहे, त्यामुळे सध्या तरी अजून एक महिना तुमचे पगार आणि थकबाकी देणं शक्य नाही. फारच काय, ओव्हरटाईमचे पण पैसे देऊ शकणार नाही. म्हणून मला तुम्हाला विचारायला खरंच फार संकोच वाटत आहे की अजून एक महिना तुम्ही विनापगार काम करू शकाल का? पैसे येताच किंवा आधी काही सोय झाल्यास तुमची सर्व थकबाकी आम्ही देऊ याची मी खात्री देते, पण हा एक महिना मला सांभाळून घ्या. माझा स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता. कालपर्यंत प्रत्येक वाक्याला डोळ्यात पाणी आणणारी ही मुलगी एवढं स्पष्ट आणि सुसंगत बोलत होती. अजून एक गोष्ट कविता बोलत होती, याची कोणावरही सक्ती नाही. ज्यांना शक्य नसेल, काही अडचण नसेल, ते गेले तरी चालतील. त्यांच्याबद्दल कोणताही आकस ठेवण्यात येणार नाही, तसेच त्यांची देणी पण बुडणार नाही.
आमची तयारी आहे, एक मुखी आवाज आला आणि सर्वजण कामाला गेले. दिवाणजी व माझ्याजवळ येत कविता म्हणाली, तुम्ही दोघेही माझ्याबरोबर चला. दुपारी दोन वाजता साठेसाहेब येणार आहेत ना? आणि माझ्याकडे बघत मिस्किलपणे हसून म्हणाली, मारामारी न करताही प्रश्न सोडवता येतात. भानावर येत मी तिला गाडी कोण चालवत होतं हे विचारलं. मेकॅनिक. जो गाडी चेक करायला आला होता त्यालाच मी मला इथं ड्रॉप करायला सांगितलं, ती सहजपणे म्हणाली. पण आता जातेवेळी त्याला त्याच्या गॅरेजवर सोडल्यानंतर तुलाच गाडी चालवावी लागेल. तुला चालवता येतं ना? कविता, कविता, याला चालवता येत असो व नसो, तू याच्याबरोबर कोणत्याही गाडीवर बसू नकोस. मीच काल कसा वाचलो मला कळत नाही, दिवाणजी म्हणाले. सर्वजण हसतच गाडीत बसले. जेवण झाल्यावर थोडा वेळ होता म्हणून मी वेलजीभाईंजवळ बसलो. थोड्या वेळाने कविता पण आली. काका खुश आहेत, कविता म्हणाली. कशावरून? मी त्यांच्या डोळ्यावरून अंदाज करू शकते. हे फारच मोघम होतं. आता साठेसाहेब येणार आहेत, पैशाचा प्रश्न आहे, म्हणून आपल्याला निदान हो किंवा नाही अशा प्रकारची उत्तरे काकांकडून मिळवली पाहिजेत. पण ते तर बोलू शकत नाही. हो, डोळ्यांची उघडझाप तर करू शकतात ना. समजा आपण आपले प्रश्न असे विचारले की त्यांची उत्तरं फक्त हो किंवा नाही येतील आणि त्याप्रमाणे त्यांनी पापण्या मिटल्या तर? मी विचारलं. बाप रे, समजायला जरा कठीण आहे, पण तूच प्रात्यक्षिक करून बघ ना, मला पण उत्सुकता आहे. ठीक आहे, असं म्हणून मी वेलजीभाईंना म्हणालो, काका, आतापर्यंतचं आमचं बोलणं तुम्हाला समजलं असेल तर एक वेळा पापणी मिटा. नंतर आम्ही दोन मिनटं वाट बघितली, पण डोळ्यांची काहीच हालचाल झाली नाही. सॉरी विनय, तुझा प्रयत्न वाया गेला, कविता निराशेने म्हणाली. मी पण निराश झालो. तेवढ्यात काकांनी हळूवारपणे पापण्या मिटल्या. आम्ही दोघांनीही हर्षाने एकमेकांना टाळ्या दिल्या. नंतर कविताने प्रश्न विचारला, आतापर्यंत विनयने केलेले प्रयत्न तुम्हाला मान्य आहेत का? यावेळी एका मिनिटात प्रतिसाद मिळाला. तरी अजून खात्री करून घेण्यासाठी कविताने नकारात्मक उत्तरे असणारे दोन तीन प्रश्न विचारले. काकांनी दोन वेळा डो डोळ्यांची उघडझाप करून विरोध दर्शवला.
आता साठे साहेब येईपर्यंत काकांना ताण देऊ नये यावर आम्हा दोघांचंही एकमत झालं आणि काकांना आराम करण्यास सांगितलं. बरोबर दोन वाजता राम आला. आल्याबरोबर त्यांनी वेलजीभाईंच्या पायाला हात लावून नमस्कार केला. कविता, दिवाणजी व माझ्याकडे एक दृष्टिक्षेप टाकून, काकांची तब्येत आता बरीच छान वाटते, म्हणजे मी साधारणपणे महिन्यापूर्वी त्यांना बघितलं होतं त्यापेक्षा तर नक्कीच, अशी त्याने पुस्ती जोडली. खरं आहे असं म्हणत कविताने त्यांना झालेल्या सर्व घटना सांगितल्या. त्याला आश्चर्य जरूर वाटलं असावं, पण त्यांना काही तसे दर्शवलं नाही. लोन रिस्ट्रक्चरिंगबाबत यांचा कन्सेप्ट कसा घ्यायचा या त्याच्या प्रश्नावर कविताने ते डोळ्याची उघडझाप करून होय किंवा नाही असं सांगू शकतात, फक्त प्रश्न असेच विचारायचे की ज्याची उत्तरं होय किंवा नाही येतील असं विशद केलं. मी सोडल्यास बाकीच्यांकरता ही बातमीच होती. रामला पण नवल वाटलं. त्यांनी चाचणी दाखल दोन तीन प्रश्न आमच्या देखत विचारले आणि त्याची उत्तरे होय नाही हे वेलजीभाई देऊ शकतात याची खात्री करून घेतली. असं होऊ शकतं हे मला कोणी आधीच सांगितलं असतं ना, माझा विश्वासच बसला नसता, पण आता मानावंच लागेल असं म्हणत त्यांनी मला यांच्याशी एकांतात काही प्रश्न विचारायचे आहेत असे सांगून कविता सोडून आम्हा बाकी सर्वांना बाहेर थांबण्यास सांगितलं. बाहेर येता दिवाणजींनी मला विचारलंच, विनय, ही जादू केव्हा झाली? त्यात कसली जादू आली आहे काका? होय किंवा नाही हे स्पष्ट कळलं पाहिजे म्हणून कवितेला सहज ही गोष्ट सुचली. हे फारच छान झालं, तो स्वामीनिष्ठ माणूस म्हणाला. हां हां, म्हणून त्यांना सारखे प्रश्न विचारून त्या त्रास द्यायचा नाही बरं का. अच्छा अच्छा, मला काय एवढंही कळत नाही का? एवढे बोल बोलणं होत असतानाच कविताने आम्हा सर्वांना परत बोलावलं. मी नवीन कर्जाबाबत सर्व माहिती वेलजीभाईंना आणि कविताला दिली आहे आणि त्यांची संमती आहे याची खात्री करून घेतली आहे. पैसे केव्हा मिळतील? आता सविताला कंठ फुटला. या महिन्याअखेरीस. कविता, सेठना साहेबांच्या चेकबद्दल रामला सांगितलं आहे ना? कविताने मला सर्व सांगितले आहे, सर्व शब्दावर जोर देत राम म्हणाला, आणि तिच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कामगारांच्या थकबाकीबद्दल काही ठरलं आहे का? इति दिवाणजी. काका, तुम्ही त्याची जास्त काळजी करू नका. अर्धे देणे या महिन्यात आणि बाकीचे पुढच्या महिन्यात असं त्यांना सांगा, पण नको, वीस तारखेलाच पूर्ण देऊ म्हणून सांगा.
दिवाणजींना तर हर्षवायूच व्हायचं बाकी होतं. बरं तर येऊ मी आता, येतो काका, असे म्हणत परत वेलजीभाईंना नमस्कार करत तो भला माणूस गेला. पण सर्वांचे चेहरे समाधानाने फुललेले बघून दिवाणजी उत्स्फूर्तपणे म्हणाले, बऱ्याच दिवसांनी हवेलीत आज आनंद बघून छान वाटलं. बोलल्याप्रमाणे रामने वीस तारखेला कामगारांच्या थकबाकीचा एक रकमी चेक दिला. हे काय कसं याची तांत्रिक माहिती मला दिवाणजींनी समजावून सांगायचा एक दोन वेळा प्रयत्न केला, पण मला काही कळलं नाही. आता तीस तारखेच्या आत कन्साइनमेंट गेली पाहिजे एवढाच मला ध्यास लागला होता. दरम्यानच्या काळात पंधरा ऑगस्टला पंतप्रधानांचे जोशिले भाषण झालं. नेहमीपेक्षा वेगळं, म्हणजे भारताच्या संयमाची परीक्षा बघू नये, त्यालाही मर्यादा आहेत असं त्यांनी ठणकावलं. या सर्वाची परिणिती युद्धात होणार याची मला तरी खात्री होती. पण अजूनपर्यंत माझा ठाव ठिकाणा कोणाला लागू शकला नाही यावर माझा विश्वास नव्हता. नक्कीच बात्रांनी काहीतरी दबावतंत्राचा वापर केला असावा. रसिकांनो, हे होते अनाहूत या कादंबरीचे परिश्रम हे प्रकरण. हे प्रकरण आपल्याला आवडले असल्यास लाईक करा, कॉमेंट जरूर करा, तसेच युवराज चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.